सर, पण म्हणजे खऱ्या अर्थाने तुम्ही मनाने अजून नागपूरकरच आहात, मुंबईकर काही झालेला नाही आता.
आजच एका मुलाखतीमध्ये राज ठाकरेंनी मला तसे मुंबईच्या बाहेरचं ठरवलेलं आहे, त्याच्यामुळे आता मी सर्टिफाईड नागपूरकर आहे.
हा, नाही, मी तेच विचारणार होतो तुम्हाला किंवा मुंबई असा एक आता प्रश्न ते विचारला की मुंबई मुंबईचा विकास करायचा असेल तर मुंबईमध्ये जन्माला येणं गरजेचं आहे, ह्याच्याबद्दल तुमचं काय मत आहे?
आता जे मुंबईला जन्माला येऊन आता म्हातारे व्हायला लागले तरी विकास करू शकले नाही, ते काय विकास करणार आहेत? जो काही विकास, बघा एक गोष्ट तर मान्य करावी लागेल, मुंबईच्या विकासामध्ये पहिलं नाव कोणाचं घेतलं जात असेल तर ते नितीन गडकरींचं घेतलं जातं, ज्यांनी पंचावन्न उड्डाणपूल तयार केले, वरळी बांद्रा सी लिंक तयार केली आणि त्यानंतर मुंबईचा थ्री सिक्स्टी डिग्री विकास हा मोदीजींच्या नेतृत्वाखाली मी आणि एकनाथ शिंदेंनी केला.
करेक्ट.
वा. सर, नागपूरमध्ये आता दोन हजार चौदाच्या पूर्वीचं नागपूर आणि आता आपण दोन हजार सव्वीस सालामध्ये आहोत, तर इतक्या वर्षांमध्ये या शहरामध्ये काय बदल घडला असं वाटतं?
मला असं वाटतं की या शहराला खूप आधुनिकता आली. विशेषतः आपण बघा की काही मॉडेल्स नागपूरने तयार केले. विशेषतः आपण जर बघितलं तर नागपूरमध्ये जी काही सांडपाण्यावर जी प्रक्रिया होते, तर नागपूर हे पहिलं शहर असं ठरलं की ज्या शहराने आपल्या सांडपाण्यावर प्रक्रिया करून ते पाणी वीज निर्मितीकरता विकलं आणि त्यातनं पैसा कमावला. हे पहिलं शहर झालं, पहिलं मॉडेल तयार केलं. दुसरं आपण जर बघितलं तर ट्वेंटी फोर बाय सेवन पाणी पुरवठ्याच्या योजनेचं एक मॉडेल हे देखील नागपूरने तयार केलं. आज नागपूर एक असं शहर आहे की आता अजून आमचं योजनेचं काम पूर्ण व्हायचं आहे, तो काही भाग बाकी आहे, पण सगळा झाल्यानंतर आज नागपूर शहरामध्ये उन्हाळ्यातही कुठलेही पाण्याकरता मोर्चे येत नाहीत, ही परिस्थिती नसते. पाणी या ठिकाणी आहे. नागपूरमध्ये रस्त्यांची जी कामं आहेत, आज कोणीही नागपूरला आल्यानंतर इथलं इन्फ्रास्ट्रक्चर पाहून तो आश्चर्यचकित होतो. इथे आम्ही कॉन्क्रीटचे रोड केलेले आहेत, खड्ड्यांचा विषय नाही आहे. इथे फ्लायओव्हरचं जाळं तयार केलेलं आहे आणि विशेषतः नितीनजींच्या नेतृत्वामध्ये आम्ही या ठिकाणी एक पहिल्यांदा एक मॉडेल तयार केलं डबल डेकर पुलाचं, की ज्याच्यामध्ये खाली रस्ता आहे, त्याच्यावर फ्लायओव्हर आहे आणि त्याच्यावरून मेट्रो जाते आणि एकाच पिलरवर हे सगळं उभं केलं. आता ते मॉडेल संपूर्ण देशाने घेतलेलं आहे. त्याच्यामुळे अशा अनेक गोष्टी आहेत की ज्या नागपूरमध्ये पहिल्यांदा झाल्या आणि आता त्या देशामध्ये चालल्यात. आता नागपूरमध्ये आम्ही एक कचऱ्याचा जो काही प्रक्रियेचा प्रकल्प तयार केला आहे, ज्यातनं आम्ही बायोगॅस, सी एन जी वगैरे तयार करतो आहोत, तेही त्याचं लवकरच एक दोन तीन महिन्यात आम्ही लोकार्पण करू. तोही देशातला असा प्रकल्प आहे की बिना कुठल्या टिपिंग फीचं त्या ठिकाणी शंभर टक्के कचऱ्यावर आम्ही प्रोसेसिंग करतोय आणि त्यातनं आम्ही गॅस तयार करतोय. पुढच्या काळामध्ये त्या गॅसवरच नागपूरच्या आमच्या बसेस चालणार आहेत.
वा
त्यामुळे असं एक मॉडेल नागपूरने तयार केलं आहे. आणि म्हणून आपण जर बघितलं तर आधुनिकतेच्या ज्या गोष्टी आहेत या सगळ्या गोष्टी या नागपूरने तयार केल्या. उत्तम उद्यानं आम्ही तयार केली, खेळाची मैदानं आम्ही तयार केली. नागपूर शहरामध्ये ज्याला सस्टेनेबिलिटी म्हणतो अशा पद्धतीची सर्क्युलर इकॉनॉमी तयार करण्याचा आम्ही प्रयत्न केला. ग्रीन नागपूर, हिरवं नागपूर आम्ही केलं. मला असं वाटतं की यामुळेच महाराष्ट्रातल्या शहरांमध्ये उठून दिसणारा शहर म्हणून आज नागपूरकडे पाहिलं जातं.
वा
म्हणजे आता मला मला स्वतःला माये विनोद बदलावे लागतील, कारण की माय अख्खी कारकीर्द पाच सहा वर्ष जे काही फो बाई फो केलं ते माझ्या सगळ्या याच्यावर होतं की आमच्या विदर्भात पाण्याची टंचाई आहे, आमच्या विदर्भात अन्याय होते, पण आता काही अन्याय आणि पाण्याची टंचाई दिसून नाही राहिलेली आहे. <laughs> त्याबद्दल आता दुसरे काहीतरी विनोद निर्माण करावे लागतील.
ती टंचाई दूर केली आहे.
पण साहेब, आम्ही असं ऐकलं की तुम्ही एक नवीन नागपूर वसवत आहात, म्हणजे मुंबईत राहून काय एम एम आर रिजन इकडे सुरू करणार का काय? <laughs>
नाही, ॲक्च्युली मी मागच्या काळात जेव्हा महाराष्ट्राचा मुख्यमंत्री झालो त्यावेळी मी हा निर्णय केला की जी महानगराची क्षेत्र आहेत, काय होतं की शहराची हद्द संपल्यानंतर अर्बनायझेशन रॅपिड होत असतं, पण त्याला कंट्रोल करणारी, त्याला नियमित करणारं, त्याचं प्लॅनिंग करणारं असं काहीच नसतं. M M R D A त्याकरताच तयार झालं. आणि म्हणून मी मुख्यमंत्री असताना नागपूरकरता N M R D A, पुण्याकरता P M R D A, नाशिककरता नाशिक मेट्रोपॉलिटन डेव्हलपमेंट अथॉरिटी आणि संभाजीनगरकरता एक अशा डेव्हलपमेंट अथॉरिटी तयार केल्या. आज नागपूरची जी डेव्हलपमेंट अथॉरिटी आपण तयार केली आहे त्याच्या माध्यमातून नागपूर महानगरपालिकेच्या क्षेत्राबाहेर अनेक कामं चालली आहेत. जवळपास सतराशे कोटी रुपयाची पिण्याच्या पाण्याची आणि सिवेजची कामं आम्ही करतो. पण हे सगळं करत असताना एक गोष्ट लक्षात आली की आपल्याला जर आता नवीन टेक्नॉलॉजीज अट्रॅक्ट करायच्या असतील, नवीन बिझनेसेस अटॅक अट्रॅक्ट करायचे असतील तर एक ग्रीनफील्ड अशा प्रकारची सिटी तयार करावी लागते. कारण त्याचं एक वेगळी डिमांड असते. आणि आता तर आपण जर विचार केला तर जी सी सीचं कल्चर आलेलं आहे, ग्लोबल कॅपेबिलिटी सेंटर्स, आणि जगाचं लक्ष जी सी सी करता मा भारतात, आणि भारतामध्येही आज जवळपास आलेले जी सी सीमध्ये पन्नास टक्क्याच्या जवळपास जी सी सी हे महाराष्ट्रात येत आहेत. त्यामुळे जी सी सीचं सेंटर हे होतं आणि एक एक जी सी सी हा रोजगार निर्माण करतो, व्हॅल्यू तयार करतो.
आता आय टीच्या पलीकडे आपण गेलो आहोत आणि म्हणून हे ग्लोबल कॅपेबिलिटी सेंटरचं जे काही पुढची वेव येणार आहे, ही वेव जर कॅप्चर करायची असेल तर तुम्हाला न्यू बिझनेस डिस्ट्रिक्ट तयार केला पाहिजे. आणि म्हणून मग आम्ही हा निर्णय केला की नागपूरमध्येच, म्हणजे नागपूरच्या जवळच त्या ठिकाणी समृद्धी महामार्गाच्या जवळ जवळपास सातशे हेक्टर जमिनीवर आम्ही एक नवीन बिझनेस डिस्ट्रिक्ट तयार करतोय, ज्या ठिकाणी अतिशय आयकॉनिक अशा प्रकारचं इन्फ्रास्ट्रक्चर असेल, ज्या ठिकाणी मिक्स यूज असेल, वॉक टू वर्क असेल, सस्टेनेबिलिटी असेल. आणि आमचा अंदाज असा आहे की ज्यावेळी हे न्यू नागपूर आम्ही तयार करू आणि या न्यू नागपूरमध्ये ज्यावेळी आमच्या अपेक्षेप्रमाणे त्याला रिस्पॉन्स मिळेल, तो मिळतोय, कारण आत्तापासून लोकांनी इन्क्वायरी करणं चालू केलं आहे, काही देशातले मोठे डेव्हलपर्स हे आमच्याशी संपर्क करतायत. तर आमचा अंदाज असा आहे की या न्यू नागपूरमध्ये पाच लाख लोकांकरता रोजगार आम्ही तयार करू शकू. त्यामुळे एक प्रकारे नागपूरचं नवं रोजगाराचं मॅग्नेट हे न्यू नागपूर असेल. आणि याच्यासोबत आम्ही एक अजून नागपूरला आउटर रिंग रोड तयार करतोय की ज्यातनं एक प्रकारे हा नवीन नागपूर आणि ओव्हरऑल सगळी कनेक्टिव्हिटी अशा पद्धतीनं नागपूरचा विकास, म्हणजे आता जो एक रिंग रोड आम्ही तयार केलाय, त्यानंतर एक आउटर रिंग रोड तयार केलाय, त्या आउटर रिंग रोडच्या पलीकडचाही भाग जो आहे हा नियमित राहायला पाहिजे, त्याचं योग्य प्रकारे त्या ठिकाणी आपल्याला प्लॅनिंग करता आलं पाहिजे. म्हणून नवीन नागपूर आणि हा रिंग रोड जवळपास याकरता अकरा हजार कोटी रुपये आम्ही खर्च करतो.